बरं हो। ऐका ना गाणं आज जरा गाडी लागायची होती जायचं होतं यायला करून शेट गाडीच माहेर द्यायला सांगायची एवढी पण इजत नसतो राहते सारी तुला गाडी द्या काय करायचं तुझं खरंय का नाही ना वेळ आल्यावर चिकुले चांगला अभ्यास कर सगळ्याच्या नाकावर टिचू यंदा तरी पहिला नंबर आलाच पाहिजे पहिला नंबर आला ना मस्तपैकी पैकी नवीन सायकल आणतो बघ